छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगणारे प्राध्यापक नामदेवरावजी या ठिकाणी आपल्याला पर्यावरणाबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. हॅलो, या ठिकाणी मी प्राध्यापक Namdevrao Jadhav सरांना विनंती करतो की त्यांनी सर्व निसर्गप्रेमी, पर्यावरण प्रेमी या शहराचे सुजन नागरिक यांना मार्गदर्शन करावं.
धन्यवाद भुजबळ साहेब. आज या पिंपरी चिंचवड शहरामध्ये तीस लाखपेक्षा जास्त नागरिक राहतात. यातले बरेचसे नागरिक सुशिक्षित आहेत आणि त्या सगळ्या सुशिक्षित नागरिकांनी मिळून हे आंदोलन सुरू केलेलं आहे. हे आंदोलन कोणत्याही राजकीय पक्षाशी, कोणत्याही विचारधारेशी संबंधित नसून फक्त एकाच मुद्द्याशी संबंधित आहे की आम्ही ज्या शहरामध्ये राहतो ते शहर आम्हाला जगण्यालायक ठेवा. आम्ही आमच्या कष्टाच्या पैशांनी घरं घेतोय, आम्ही पाण्याचं बिल भरतोय, आम्ही प्रॉपर्टी टॅक्स भरतोय, आम्ही सगळे टॅक्स भरतोय सरकारचे, पण तुम्ही आम्हाला शुद्ध हवा का देऊ शकत नाही? तुम्ही आम्हाला शुद्ध पाणी का देऊ शकत नाही? आज आपल्या बाजूला असलेल्या तिन्ही नद्या, इंद्रायणी आहे, पवना आहे आणि मुळा आहे, या तीन नद्यांचं मिळून साडेतीन हजार कोटी रुपयाची उधळपट्टी चालू आहे आणि प्रकल्पाला नाव आहे नदी सुधार, परंतु प्रकल्पाचं रूपांतर केलेलं आहे नदी सुशोभीकरण. सरकारने पैसे दिलेले साडेतीन हजार कोटी रुपये, म्हणजे इंद्रायणीसाठी जवळपास पंधराशे कोटी रुपये, तुमच्या पवनासाठी जवळपास अकराशे कोटी रुपये आणि मुळेसाठी जवळपास छत्तीस कोटी रुपये, असे साडेतीन हजार कोटी रुपये सरकारने दिलेत एका गोंडस नावाखाली की नदी सुधार योजना. पण नदीचा सुधार करणे म्हणजे काय असतं? नदीचा सुधार करणे म्हणजे पशु पक्ष्यांचा अधिवास नष्ट करणे नसतंय. नदी सुधार म्हणजे नदीच्या काठावर असणारी हजारो वृक्ष तोडणं, झाडं तोडणं हा नदी सुधार नसतो. त्या नदीतलं पहिलं पाणी शुद्ध करा. या नदीच्या प्रदूषित पाण्यामधले सगळे मासे मेलेले आहेत. मासे मेले. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये परमेश्वराचा पहिला अवतार हा मत्स्य अवतार आहे आणि ज्या दिवशी परमेश्वराची पहिलं आपण निर्मिती म्हणूया, पाण्यातून जी निर्मिती झाली ते मासे मेलेले, पुढचा नंबर आपला आहे. आणि आपण मरण्या अगोदर जर लढलो नाही तर आपल्या नशिबी फक्त मरणच होणार आहे, कारण आपल्याला जगण्यासाठी दिवसाचे चोवीसच्या चोवीस तास ऑक्सिजन लागतो, दिवसातून पाच वेळा पाणी लागतं आणि दिवसातून दोन वेळा फक्त जेवण लागतं. मित्रांनो, अन्न सुद्धा व्यवस्थित पाहिजे, पाणी त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे आणि हवा त्यापेक्षा महत्वाचं आहे. आपल्याला लाज वाटली पाहिजे या शहरामध्ये प्रशासक म्हणून काम करणाऱ्या लोकांना आणि प्रशासनामध्ये काम करणाऱ्या लोकांना. जनतेचा माल, जनतेचा माल पालिका कंगाल, पालिका कंगाल का म्हणतोय मी? एक काळामध्ये आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महापालिका असणारी पालिका आज कर्ज बाजाराच्या उंबरठ्यावरती आहे. आज या महापालिकेचे जो प्रशासक आहे त्या शेखर सिंगने ही महापालिका सर्वच बाजूनी शिखरावरती नेलेली आहे. शिखर नंबर एक, आज महाराष्ट्रातलं सर्वात प्रदूषित शहर म्हणजे एक नंबरला पिंपरी चिंचवड शहर आहे. शेखर सिंग यांनी नावाप्रमाणे या शहराला शिखरावरती नेले. प्रदूषणाच्या बाबतीत एक नंबर, हवेच्या प्रदूषणामध्ये एक नंबर, पाण्याच्या प्रदूषणामध्ये शिखरावर नेलेले आहे. या नदीतलं पाणी आपण पिऊ शकत नाही, प्यायचं सोडून द्या हो, त्या पाण्यामध्ये आपण हात काय पाय सुद्धा घालू शकत नाही. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपल्या बाजूला देहू आणि इंद्रायणी या दोन्ही नद्या आहेत. इंद्रायणीच्या काठावरती देहू आणि आळंदी आहे. ही आपल्या सर्वांसाठी तीर्थक्षेत्राचा दर्जा असणारी आणि श्रद्धेनं सुद्धा हे आमच्यासाठी तीर्थ आहे. या तीर्थातलं पाणी पिण्यालायक यांनी ठेवलेलं नाहीये, आंघोळ करण्यालायक ठेवलेलं नाही. आपण सगळ्यांनी एक छोटे छोटे दोनशे दोनशे एम एलच्या बॉटल तिथून भरून आणूया आणि जिथे सरकारी अधिकारी पालिकेचा भेटेल त्याला सांगायचं की हे तीर्थ आणलेलं आहे, हे देहूचं, आळंदीचं, इंद्रायणीचं पाणी आहे आणि हे पाणी तुम्ही प्या आणि ते तीर्थ आहे. मित्रांनो, जर त्यांनी ते तीर्थ पिलं नाही तर आपल्या धार्मिक भावनेचा अपमान होतो आणि कायद्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करता येतो की तुम्ही आमच्या भावनेचा अपमान केलेला आहे. आणि त्यांना माहिती आहे की जर आपण पाणी पिलो तर आपण जगणार नाहीये. मग ज्या पाण्यामुळे तुम्ही जगू शकत नाही ते पाणी आम्हाला प्यायला कसं देऊ शकता? अरे माणूस म्हणून जगण्याचा आम्हाला सुद्धा अधिकार आहे. आणि इथे कुणी अतिक्रमण करून आलेलं नाहीये, फुकटच्या घरात कुणी राहत नाहीये. हे सगळे कष्ट करणारे नागरिक आहेत. इन्कम टॅक्स भरतायत, प्रॉपर्टी टॅक्स भरतायत, लाईट बिल भरतायत, सगळे बिल भरतायत. तुमचं काय चाललंय? तुम्ही म्हणजे सगळ्यात शिखर गाठलेलं आहे वायू प्रदूषणामध्ये. म्हणजे डेटा घेऊन सांगतो मी तुम्हाला की पिंपरी चिंचवड शहर हे महाराष्ट्रातलं सगळ्यात प्रदूषित शहर झालेलं आहे. पिंपरी चिंचवड मधली एकही नदी जिवंत नाही, सगळ्या नद्या मृत केल्या आहेत. आणि भ्रष्टाचारामध्ये तर एवढा कळस झालेला आहे, म्हणजे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे आकडे जर ऐकले तर आपल्याला धक्का बसेल. असे आकडे साडेतीन हजार कोटी रुपये मित्रांनो विचार करा नदी सुधार प्रकल्पासाठी आलेले आहेत. ते नदी सुधार सोडून ते नदीच्या बाजूची झाडं तोडणे आणि त्याच्यावरती लाद्या काय टाकतायत, दिवे काय लावतायत. दिवे तिथं लावू नका, दिवे इथं लावा. तुम्ही शिकलेले आहात तर कॉप्या करून अधिकारी झालेला आहात. तुम्ही अभ्यास करून जर झालेले असता तर मला वाटतं असले मूर्खपणाचे नाद केले नसते. अरे खाऊन खाऊन किती खाणार तुम्ही? काय खाणार तुम्ही? किती खाणार आहे? कोणत्या पिढीसाठी खाणार आहे? हीच पिढी तुमची जगण्यालायक राहणार नाही. पुढच्या पिढीला तुम्ही काय ठेवणार आहे? या नदीतले सगळे मासे मेलेले आहेत, यातले कासव मेलेले आहेत, यातले साप मेलेले आहेत. कुठलाही पक्षी तिथं जाऊ शकत नाही. तुम्ही पशु मारले, पक्षी मारले, साप मारले, मासे मारले, कासव मारले. निसर्ग तुम्हाला असा दणका देईल की उद्या तुमची पुढची पिढी जगण्यालायक राहणार नाही. तुम्ही तुमचं नुकसान करताय, परंतु सोबतच सगळ्या पर्यावरणासोबत तिथल्या मान सगळ्या जनतेचं म्हणजे चाळीस लाख नागरिकांचं भविष्य, त्यांचं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करतात. आणि म्हणून या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करावे लागतील. मित्रांनो, सगळी आंदोलनं आपण सविनय पद्धतीने करूया. जसं मी तुम्हाला सांगितलं, भेटेल त्या अधिकाऱ्याला आपण कमिशनरकडे पण जाऊ, कमिशनरकडे पण जाऊ.
कमिशनकडे पण जाऊ आणि कमिशनरकडे पण जाऊ. जे ग्रीन लवादाचं असते ना, ग्रीन ट्रायब्युनल, तिथपर्यंत आपण जाऊ. सुप्रीम कोर्टाचे वकील सुद्धा आपण देऊ आणि प्रशासनाला छानपैकी आपण धारेवरती धरू. आणि लक्षात घ्या, हे कमिशनर वगैरे सगळे आपले नोकर असतात, आपण जनता मालक आहे. We the people of India, आम्ही भारताचे लोक या देशाचे मालक आहोत. आणि मालकांनी नोकराला विचारून जायचं नसतं की मी आतमध्ये येऊ का. आपण जाऊ त्या कमिशनरच्या केबिनमध्ये जाऊ, त्यांनी आपल्याला वेळ द्यायचा नसतोय. आपण सांगायचं मी तीन वाजता येतोय, आम्ही येतोय नागरिक, आम्ही भेटणार आहोत आणि आमचं काय ते ऐकलं पाहिजे. फक्त त्यावेळी तिथं गेल्यानंतर, कमिशनरकडे गेल्यानंतर कुणीही खुर्चीवर बसू नका. यांची एक पॉलिसी असते आलेल्या माणसाला थंड करण्याची. त्याला मस्त एसी लावतात, खुर्चीत बसवतात, चहा पाजतात, तुमची विचारपूस करतात, तुमची मुलं बाळं कशी आहेत ह्याच्याबद्दल विचारू नका. आमची मुलं कुठे शिकतायत, काय करतायत याचा विचार मांडायला आम्ही आलो की आमच्या मुलाबाळांच्या भविष्याचं काय, त्यांच्या पाण्याचं काय, त्यांच्या मातीचं काय, त्यांच्या हवेचं काय. त्यामुळे आपण हे नदी सुधार, आपण मेंदू सुधार योजना चालू करूया. यांच्या डोक्यामध्ये किडे पडलेले आहेत, यांना कळत नाही की याच शहरात आपण राहतो. असं आहे का की ते मलेशियातून इथं कामाला येतात आणि कामावर संपले की सिंगापूरला जातात. अरे इथं तुम्ही राहता, तुम्हाला पण हेच पाणी प्यायचंय, तुम्हाला पण हीच हवा घ्यायची आहे, बरोबर. आणि मी परवा एक रिपोर्ट बघितलं साहेब की पिंपरी चिंचवड शहरातलं एकोणऐंशी ठिकाणचं पाणी पिण्यालायक नाहीये. कोणतं पाणी म्हणतोय? नदीचं नव्हे, हे जे फिल्टर करून आपल्याला देत आहेत की फिल्टर पाणी आहे, ते पाणी सुद्धा एकोणऐंशी ठिकाणचं पिण्यालायक नाहीये. म्हणून आपण आता या सर्व अधिकाऱ्यांना पाणी पाजलं पाहिजे. पाणी पाजलं पाहिजे हा मराठीतला शब्द प्रयोग तुम्ही समजून घ्या. यांना चितपट केलं पाहिजे. हे तुम्हाला केबिनवरती सापडणार नाहीत. तीन ते पाच भेटण्याची वेळ ते गायब असतात. कुठं कमिशन मिळेल, कुठं टेंडर मिळेल, कुठं टक्केवारी मिळेल याच्यामध्ये अडकले. म्हणून आपण एक घोषणा केली पाहिजे, जनतेचा माल पालिके पालिका, अहो अधिकारीच भ्रष्टाचार करतायत, दुसरं कोणाला पकडणार आहे आपण? तुमचा सगळा म्हणजे जे काही उपक्रम आहेत ते राबवणं, ते खराब करणं, ते सुधारणं हे सगळंच अधिकाऱ्यांच्या हातात आहे. आपण नुसताच निषेध केला तर त्याला ते भीक घालणार नाही. त्यामुळे जे अंमलबजावणी करणार आहेत त्यांना तुम्हाला धारेवर धरावं लागेल. आणि तुम्हाला माहिती आहे की मी तसं रायटर आहे, तसं मी फायटर पण आहे. मी कोणाला भीक घालत नाही. केस बीस घे त्याला मी काय घाबरत नाही, कारण जे खरं आहे ते आपण बोललं पाहिजे. जर चाळीस लाख नागरिकांच्या जीविताचा प्रश्न असेल तर दो चार लोक शहीद हो गए तो कोई गम नाही. आणि देशासाठी शहीद होण्याची आमची परंपरा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही नागरिकांनी काही टेन्शन घेऊ नका. आम्ही कायद्यानं आणि सगळ्या बाजूनी या नागरिकांच्या लढ्यामध्ये सोबत असणारे. आपल्याला हे सुशोभीकरणाच्या नावाखाली जी लूट चालली आहे ती थांबवली पाहिजे. या पशु पक्ष्यांसोबत आम्हाला सुद्धा जगण्याचा अधिकार आहे, त्याच्यावर आपण काम करूया. दुसरं प्रकरण त्या रस्त्यांचं पण आहे साहेब. चांगले रस्ते खोदतायत आणि ते जे आता रस्ते फुल साईजचे ते अर्धे करतायत आणि म्हणे नागरिकांना चालण्यासाठी सुशोभित फुटपाथ.
इथे गाड्या एवढ्या आहेत की जा लावायला जागा नाहीये. तुम्ही ट्रॅफिक करणार, प्रदूषण वाढणार आणि परत सहा महिन्यानंतर हे सगळे फुटपाथ तोडणार आणि हे सगळे पैसे जनतेचे तुम्ही मातीत घालणार. मी काल परवा एक डेटा काढला साहेब, अभ्यास केलेला आहे. या ही महापालिका ह्या विकास कामाखाली बरं का, विकासाच्या नावाखाली जवळपास बावीसशे ते पंचवीसशे कोटी रुपयाचे बॉन्ड घेणार आहे, म्हणजे कर्ज घेणार आहेत. पुढे आणखी सहा महिन्यात ते आणखी पाचशे पाच अडी हा अडीच हजार कोटीचं कर्ज कर्ज घेतील. हे पाच हजार कोटी जर त्यांनी उचलले आणि खर्च केले तर त्या पाच हजार कोटीच्या बदल्यात आपल्याला जो आत्ता प्रॉपर्टी टॅक्स दहा पंधरा हजार रुपये येतो तो ऐंशी नव्वद हजार रुपये वर्षाला येईल. तर या संदर्भात सुद्धा आपण सगळ्यांनी जागं झालं पाहिजे. हा, आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असं वाटेल की प्रशासन चुकीची कामं करतंय आणि जनतेवरती अन्याय, त्या त्या ठिकाणी आपण निसर्ग, पर्यावरण याच्यासाठी लढलं पाहिजे, कारण त्याच्याशिवाय आपण जगू शकत नाही. मी सगळ्यांना विनंती करतो की आपण अशाच प्रकारचं प्रत्येक सोसायटीमध्ये आंदोलन करूया, ही जनजागृती करूया आणि जमल्यात शेवटचा मोर्चा आपण पालिकेवरती काढूया. आणि जोपर्यंत याचा निकाल होत नाही कुठल्याही अधिकाऱ्याला बाहेर पडू द्यायचं नाही. एका दिवसात निर्णय झाला पाहिजे, नाहीतर हे सगळं खर्च करून बसतील आणि ते साडेतीन हजार कोटी रुपयाचं बिल आपल्या अंगावरती टॅक्स म्हणून येईल. ते तसं व्हायला नको. आपण सगळे सुशिक्षित जबाबदार नागरिक जमलात. आपल्या सगळ्यांचे धन्यवाद.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.